नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, पिंपरी चिंचवड इथे स्वतंत्र आयुक्तालय कार्यालय स्थापन झालं होतं पोलीसचं, हे आपल्याला माहिती आहे मित्रांनो. त्याच्या संदर्भात आपण एक न्यूज घेऊन आलो आहे की पोलीस चिंचवडमध्ये येत्या काही दिवसामध्ये आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात पोलीस शिपाई भरती प्रक्रिया दिसून येणार आहे. त्या संदर्भात आज हे एक पेपरवर न्यूज आलेली आहे, ती न्यूज आपण आज इथे बघणार आहोत. याच्यामध्ये जर आपण बघितलं मित्रांनो तर ही न्यूज म्हणजे 22 जानेवारी म्हणजे आजचीच न्यूज आहे मित्रांनो, 7:31 प्रकाशित झाली होती. त्याच्या अनुषंगाने आपण बघू याच्यामध्ये नेमकं काय आहे. आता बघा इथं पिंपरी चिंचवड स्वतंत्र आयुक्तालयाच्या समस्या हळूहळू सुटताना दिसत आहेत. पोलीस आयुक्तालयाच्या इमारतीचे नुकतेच उद्घाटन झाले आणि कामकाजही सुरू झाले आहे. पोलीस अधिकाऱ्यांची कमतरता फारशी भासवत नाही, मात्र कर्मचारी संख्या कमी आहे. पोलीस आयुक्तालयासाठी येत्या 1.5 महिन्यात खास पोलीस भरती होणार आहे. हे बघा मित्रांनो, पोलीस आयुक्तालयासाठी येत्या 1.5 महिन्यात खास पोलीस भरती होणार आहे. तसेच राज्यातून इच्छुक कर्मचारी देण्यात येणार आहे. यामुळे फेब्रुवारी महिन्याअखेर 1000 पोलीस कर्मचारी मिळण्याची शक्यता असून यास पोलीस आयुक्तांनी दुजोरा दिला आहे. म्हणजे येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पोलीस आयुक्तालयाची पिंपरी चिंचवडची भरती येणार आहे. याचा अर्थच पिंपरी चिंचवडसोबतच महाराष्ट्र पोलीस भरती 2019ची ॲडसुद्धा फेब्रुवारी महिन्यात येण्याचे चान्सेस आता सध्या वाढलेले आहेत की आपण भरपूर दिवसापासून वाट पाहतो की पोलीस भरती कधी येणार. तर आजच्या ह्या जी बातमी आली त्यानुसार पुढच्या महिन्यात ॲड पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. अशा प्रकारे ह्या आपण बातमीला दुजोरा भेटू शकतो. आता समोर जर आपण बघितलं याच्यामध्ये तर यामुळे फेब्रुवारी महिन्याअखेर 1000 पोलीस कर्मचारी मिळण्याची शक्यता असून याच पोलीस आयुक्तांनी दुजोरा दिला आहे. नुकत्याच नागपूर येथे झालेल्या राज्यस्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धेनंतर झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये आपल्याला महाराष्ट्र पोलीस भरती 2019 फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत निश्चित बघावयास मिळेल. यासोबत आपले जे मागच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली होती की मैदानी आधी लेखी परीक्षा होणार होती, त्याच्या संदर्भात भरपूर मुलांचे काही मतप्रवाह वेगवेगळे, कोणी म्हणतं की नाही हा GR खोटा आहे, कोणी म्हणते खरा आहे. पण दररोज हा आपण बघतो की मागच्या त्या दिवशीसुद्धा लोकमत पेपरला बातमी होती, कालच्या पण सकाळ आणि पुणे नगरी ह्या दोन पेपरला त्याची बातमी आली होती. त्यामुळे जवळपास हा GR 100% खरा आहे आणि त्यानुसार आपण तयारी करायची आहे, त्यासाठी सुद्धा आपण एक तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर ह्या GR सुद्धा काही तक्रारी किंवा काही आरोप होत आहेत, काही त्यानंतर विरोध होत आहेत. त्या संदर्भात एक बातमी आपल्याकडे आहे सध्या, ती म्हणजे इथे धनंजय मुंडे यांनी ह्या भरतीच्या नियमाबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचा विरोध दर्शवला आहे. त्या संदर्भात आपण बातमी बघूया की त्यांचं म्हणणं असं आहे की मित्रांनो, ज्यावेळेस आपण एका जागेसाठी 15 घेत होतो मागच्या वेळच्या भरतीला, आता फक्त 5 जण का? त्यांचा विरोध ह्या प्रक्रियेला नाही की पहिला पेपर घ्या किंवा नंतर घ्या, त्यांचं त्याच्यावर म्हणणं नाही. फक्त एकाच 15 म्हणजे एका जागेसाठी 15 उमेदवारांना संधी देण्यात येत होती, ती संधी एकाच 5 उमेदवार न करता 15च करण्यात येऊ, तुम्ही पेपर अगोदर घ्या किंवा नंतर घ्या, पण उमेदवार हे एका जागेसाठी 15 द्या, असं त्याच्यामध्ये म्हणणं आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने येत्या काही काळामध्ये काही बदल होतात का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.
काही मत बदल झाले तर सर्वप्रथम आपण ते घेऊन येणारच आहोत. तोपर्यंत आपण जे नवीन पॅटर्न आला आहे त्यानुसार आपण अभ्यास करायचा आहे आणि जास्तीत जास्त लेखीमध्ये कसे मार्क घेता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे. तर आज ही महत्त्वाची न्यूज होती. या महत्त्वाच्या न्यूजमध्ये येत्या काळामध्ये आपली पोलीस भरती निश्चित आपल्याला दिसून येईल. चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.